मित्रांनो, मागचा जो व्हिडिओ तो आपण या ठिकाणी शूट केला होता एक नोव्हेंबरला आणि त्या व्हिडिओमध्ये जसं की आता मी तुम्हाला मी मागचा कॅमेरा करून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल की हे दोन तीन झाडं मी दाखवली होती आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारची जी झाडं आहेत की जी फुलधारणेसाठी रेडी आहेत त्यांना लगेच अशी जर थंडी जर चालू राहिली तर त्यांना लगेच मोहर यायला सुरुवात होणार आहे. आणि आज तारीख आहे पंधरा नोव्हेंबर आणि आज तुम्ही बघता की ह्या झाडांना पूर्णपणे मोहर येण्यास सुरुवात झालेली, वरती पूर्ण मोहर आलेला आहे, बाजूला पण अशी पूर्ण जी कंडिशन आहे ती रेडी झालेली आहे. परंतु यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांनी म्हणजे असं घाबरून जायची गरज नाही की बाबा आपल्या बागेला मोहर आला नाही, बाकीच्या बागेंना आलाय का, असं नाहीये. एक पाच ते दहा टक्के कंडिशन मध्ये सध्या बागांना मोहर यायला सुरुवात झालेली आहे. बाकीचे ज्या बागा आहेत, मॅक्झिमम ज्या बागा आहेत त्यांना मोहर जो आहे तो पुढच्या महिन्यातच येणार आहे. जशी की आपण कंडिशन बघितली होती बागांची की जास्तीत जास्त बागांना नव्हती आली होती, त्यामुळे या ज्या बागा आहेत त्यांना आता पुढच्या महिन्यात किंवा काही बागांना तर जानेवारीमध्ये मोहर येणार आहे. त्यामुळं फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला तिथं झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास आणि गरजेनुसार लिहोसिनच्या फवारण्या जर आवश्यकता जर असेल तर आपल्याला तिथं घेणं गरजेचं आहे. आपण फक्त नियोजनावर लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी आता थंडी म्हणजे वातावरण जे आहे ते फुलधारणेसाठी म्हणजे सुटेबल वातावरण असं तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे लवकरच आपल्या बागांना मोहर येण्यास सुरुवात होणार आहे. आता तुम्ही जे काही थोड्या प्र फार प्रमाणात सोशल मीडियावरती फोटो बघत असाल की बागेला मोहर निघायला सुरुवात झालेली वगैरे वगैरे, तसा आता मी पण बागेत फिरलोय, आता एवढी झाडं आहेत त्याच्यामध्ये मला काहीतरी असे दहा पंधरा झाडांना कुठंतरी मोहर आलेला दिसायला चालू झालेला आहे. परंतु ज्या मॅक्झिमम जे झाड आहेत त्यांना सध्या म्हणजे मोहर येण्याची जी कंडिशन आहे म्हणजे कुठंतरी सुरुवात झाल्यासारखी वाटते, परंतु जर एक विचार केला तर यांना जो मोहर आहे तो पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्येच येणार आहे. त्यामुळे फक्त आपण थोडंसं कुठे जर काही गरज असेल तर ती नियोजनावर लक्ष देण्याची आपल्याला गरज आहे. गरजेनुसार आपल्याला आवश्यक त्या फवारण्या घेणं तिथं गरजेचं आहे. तरी सुद्धा जर तुम्हाला जर काही अडचण जर असेल तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जमल तसं म्हणजे मार्गदर्शन केलंच होतं. अजूनही काही जर तुमचे प्रॉब्लेम असेल तर नक्कीच मांडा, जर शक्य झालं तर त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.